नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत झटपट असा कुकरमध्ये अगदी 10 मिनिटाच्या आत असा चिकन रस्सा कशा प्रकारे बनवू शकतो. म्हणजे आपल्या घरी जर अचानक पाहुणे आले आणि जर आपल्याला झटपट असं चिकन बनवायचं असेल आणि जर आपल्या घरी वाटण तयार असेल ना कांदा खोबऱ्याचं, तर हे चिकन आपण कुकरमध्ये अगदी 10 मिनिटाच्या आत कशा प्रकारे बनवू शकतो याचाच व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. चला तर बघूया त्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे आणि आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर अगदी 10 मिनिटात झटपट कुकरमध्ये चिकन बनवण्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे. तर इकडे मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे. हे आपलं कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे आणि इकडे मी फोडणीसाठी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीवर घालण्यासाठी तेजपत्ता, ही आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि इकडे मसाल्यांमध्ये मी काय काय घेतलेलं आहे तर अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा, एक मोठा चमचा मालवणी मसाला आणि एक अर्धा चमचा आहे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे आणि आपण तेलसुद्धा घालणार आहोत फोडणीवरती. तर हे सर्व मसाले घेतलेले आहेत मी. सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आपण चिकनला ही आपली आलं लसणाची पेस्ट घेतली आहे ती लावून आहे ना मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आपण चिकनला आलं लसणाची पेस्ट लावलेली आहे. तर चिकन आपण हे एक 10 मिनटं आहे ना मॅरिनेटसाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर गॅस चालू करून आहे ना गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. आता कुकरमध्येच आपण ना फोडणी करून घेणार आहोत. तर कुकर आपला आहे ना छान असा गरम झालेला आहे. आता मी त्यामध्ये फोडणीसाठी आहे ना तेल घालून घेते. तर एक साधारण 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण तेजपत्ता घालून घेऊया. तेजपत्ता घातल्यानंतर लगेचच आपण कांदा घालून घेतो. कांदा घातल्यानंतर आपल्याला स्लो गॅसवर एक 2 मिनटं लालसर करून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरलेला आहे त्यामुळे तो पटकन असा लालसर होईल. जितका बारीक कांदा तितका आपला कांदा परतण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. तर कांदा आपला आहे ना लालसर झालेला आहे, त्यावरती मी घालते टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा 1-2 मिनटं आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपला आहे ना मऊ झालेला आहे. तर आता मी जे प्लेटमध्ये सर्व मसाले मीठ काढून घेतले ते सर्वच मसाले मी घालून घेते कुकरमध्ये. मसाले घातल्यानंतर छान असे सर्व मसाले आपल्याला कांदा आणि टोमॅटोसोबत आहे ना मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर आपले मसालेसुद्धा छान असे मिक्स झालेले आहेत. आता आपण घालतोय त्याच्यामध्ये चिकन. तर आता मी त्यामध्ये घालून घेते चिकन. तर चिकन घातल्यानंतर आपल्याला चिकन छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटोसोबत. आणि हे चिकन मसाल्यांसोबत कांदा टोमॅटोसोबत मिक्स करत असताना गॅस आपल्याला आहे ना फास्ट ठेवायचा आहे. आपण chicken rassa बनवतोय तर मी आहे ना साधारण एक 1.5 ग्लास आहे ना पाणी घालून घेते. पाणीसुद्धा आपलं घालून झालेलं आहे आणि आता सगळ्यात शेवटी आपण वाटण घालणार आहोत. तर जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं होतं ते वाटण आहे ना आता मी यामध्ये घालून घेते. तर आता आपण सर्व मसाले, मीठ आणि कांदा खोबऱ्याचं वाटणसुद्धा आहे ना कुकरमध्येच घालून घेतलेलं आहे. तर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. अगदी 2 शिट्टीमध्ये आहे ना कुकरमध्ये चिकन छान असं शिजतं. तर अशा प्रकारे आपली कुकरची एक शिट्टी झालेली आहे. आपण अजून एक शिट्टी घेणार आहोत कुकर. तर अशा प्रकारे आपली कुकरची दुसरी शिट्टीसुद्धा झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तर तुम्ही बघू शकता छानसा आपला chicken rassa आहे ना तयार झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं झटपट असा कुकरमध्ये chicken rassa कशा प्रकारे बनवायचा. तर ही रेसिपी घाई गडबडीच्या वेळेत तुम्ही नक्की करून बघा. आणि आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.